सध्या बांगलादेश येथे हिंदू समाजावर होत असलेले अत्याचाराविरोधात आता सर्वच राजकीय पक्षांकडून निषेध नोंदवला जात आहे. ज्यात बांगलादेश येथे होत असलेली मंदिरांची विटंबना आणि हिंदू समाजावर होत असलेल्या अमानुष अत्याचाराच्या घटना थांबविण्याकरिता तात्काळ केंद्र सरकारने हस्तक्षेप करून बांगलादेश सरकारवर दबाव टाकावा. याकरिता देशभरात निषेध आंदोलने होत असताना महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी श्रीरामपूर प्रांताधिकारी कार्यालय येथे बांगलादेश येथील हिंदू अत्याचाराच्या घटनेचा निषेध नोंदविला.
हा इथून तिथून ना ढाका ना ढाका ना रावलपिंडी ना बांग्लादेश ना पाकिस्तान, यहाँ से वहां बन जाए पूरा अखंड हिंदुस्तान, ऐसी मांग करता हूं। और केंद्र सरकार से हम लोग अपील करते हैं।
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं जे बांगलादेशच्या विरोधात आंदोलन छेडण्यात आलं, या आंदोलनाचा परिपक्वता जर म्हणले तर याच्यात एकच निष्पन्न करायला पाहिजे, असे आंदोलनं घेऊन त्यांचा निषेध करून हा प्रश्न सुटणार नाही. कारण मोदी साहेब हे स्वतःला अख्ख्या जगाचे लीडर समजतात. तर माझं या आपल्या माध्यमातून एकच म्हणणं आहे का बांगलादेश सारख्या एवढ्या महाराष्ट्रापेक्षा छोटा ह्या देश आहे, याच्यावर अतिक्रमण, याच्यावर आपले सैनिक घालून इथं युद्ध पुकारलं पाहिजे व यांच्याबरोबर आपले तीन तास सुद्धा यांचं युद्ध चालू शकत नाही. पण ज्या बांगलादेशचा जन्म हा भारताने घातला तेव्हा आज या महाराष्ट्रामधले आणि भारतातले हिंदू सुरक्षित आहे की नाही हे बघण्यापेक्षा बांगलादेशमध्ये जे हिंदू आपले बांधव आहे ते असुरक्षित आहे, त्यांना सुरक्षा कशी देणे देते हे संरक्षण मंत्री, गृहमंत्री आणि मोदी साहेबांनी बघावं असं मी या महाविकास आघाडीच्या वतीनं व उद्धव बाळासाहेब ठाकरे सेने सेनेच्या वतीनं मी पंतप्रधान मोदी यांना विनंती करतो.
देशमध्ये साधारण सात ते आठ महिन्यापासून हिंदू बांधवांवर जो मोठ्या प्रमाणात अत्याचार चालू झाला आहे, त्याच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि सर्व मित्रमंडळ कार्यकर्ते यांनी आज या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन दिलं आणि त्या घटनेचा निषेध केला आहे. साधारण आपण हे समजून घेतलं पाहिजे की साधारण सात ते आठ महिने किंवा वर्षापासून या घटना का घडल्या आहेत. एक पंचवीस वर्षापूर्वी बांगलादेशमध्ये हिंदू साधारण तीस टक्के होते आणि ही संख्या खूप मोठी असते, पण साधारण पंधरा वर्षापासून मोदी सरकार आहे आणि त्या वेळेपासून कायम हिंदूंवर अत्याचार होत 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 आज ती लोकसंख्या सात टक्क्यावर आली आहे. मग एवढी लोकसंख्या पंचवीस टक्के घटत असताना मोदी सरकार काय करत होतो? झोपले होते का? त्यावेळेस त्यांना वाटलं नाही का आपण बांगलादेशमध्ये हस्तक्षेप करावा आणि त्या हिंदूंना वाचवावं? आपण हिंदूंच्या नावावर राज्य करत आहोत, त्यांच्या नावावर सत्ता भोगत आहोत, तर त्यांना वाचवायचं कोणी? आज प्रत्येक भारतात, श्रीरामपूर शहर असेल, भारतात असेल, महाराष्ट्रात असेल, हिंदूच मोर्चे काढतायत. सत्ता आले तरी हिंदूजन आक्रोश करतात, सत्ता नसली तरी हिंदू हिंदूजन आक्रोश करतात. मग हिंदूंना न्याय कधी भेटणार? त्यामुळे माझी विनंती आहे मोदी सरकारला की तुमचे इस्रायलचे राष्ट्रपती खूप चांगले मित्र आहेत, त्यांच्याकडून शिका दहशतवाद कसा संपवायचा असतो, एखाद्या घटनेचा निषेध कसा करायचा असतो आणि आपल्या लोकांना कसं वाचवायचं असतं. आज बांगलादेशची मिलिटरी ही फार आपल्या आसामपर्यंत आली आहे. त्यांनी आपलं मंदिराचं बांधकाम बंद केलं आहे, तरी आपण त्यावर काही कारवाई करत नाही. आमची विनंती आहे, तुम्ही बांगलादेश बरोबर फक्त युद्ध करा, दुसरा कोणताही छोटा मोठा पर्याय आम्हाला मान्य नाही. त्यामुळे आपण सर्व मिलिटरी असेल, वायुसेना असेल यांना आदेश देऊन त्वरित बांगलादेशमध्ये सैन्य पाठवून ते आपल्या भारतात सामील करून घ्या आणि हिंदू राष्ट्राची संकल्पना पुढे येण्यासाठी प्रयत्न करा. एवढेच बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.
बांगलादेशामध्ये जो काही हिंदूंवर जो अत्याचार चालू आहे, तिथले हिंदूंचे घरं जाळले जातात, ते हिंदू महिलांवर बलात्कार केले जातात, ते हिंदू पुरुषांना मारल्या जाते, मंदिरं पाडल्या जातात, ते असे अनेक अन्याय तिथे हिंदूंवर चालू आहे. या अन्यायाचा आम्ही प्रथम त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आपलं जे सरकार आहे, जे मोदी सरकार आहे, जे हिंदुत्ववादी सरकार म्हणतो, यांना या ठिकाणी विनंती करतो, आपण जगामध्ये आपलं नाव लौकिक आहे, आपण जगाचे युद्ध थांबवू शकतो. आपण म्हणतो की जगामध्ये मोदींचं फार नाव आहे, मोदींनी फार चांगलं काम केलंय, तर या ठिकाणी मोदींना एक मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण जो आपला शेजारचा जो देश आहे तो त्या ठिकाणी हिंदूंवर अत्याचार करतोय, आपण त्या ठिकाणी हस्तक्षेप करावा, त्या ठिकाणी वेळ पडली तर युद्ध करावा, पण त्या ठिकाणचे हिंदू हे सुरक्षित करावा. देशामध्ये जो आपल्यावर जो अत्याचार चालू आहे देशामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा आपण लक्ष घातलं पाहिजे आणि आपल्या शेजारच्या देशामध्ये जो हिंदूंवर अत्याचार चालू आहे त्या ठिकाणी आपण लक्ष घालून हिंदूंना न्याय देण्याचं काम हे मोदी सरकारने केलं पाहिजे असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाआघाडीच्या वतीने बांगलादेश येथे होत असलेल्या हिंदू समाजावर अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही इथं निवेदन द्यायला आज उपस्थित होतो. आमच्या या निवेदनामध्ये किंवा आज आमची मुख्य मागणी हीच आहे का गेल्या अकरा बारा वर्षापासून या देशामध्ये मोदी सरकारचं हिंदू राज्य आहे, भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये देखील हिंदूंचं राज्य आहे, परंतु हा देश पातळीचा विषय आहे, हा आंतरराष्ट्रीय पातळीचा विषय आहे. आणि या विषयामध्ये सांगायचं तात्पर्य असं का बांगलादेश सारखा छोटा देश जर आपल्या हिंदूंवर अत्याचार करत असेल तर त्याला समज देण्याची गरज आहे. मध्यंतरी आपण दोन तीन महिन्यापूर्वी युक्रेन आणि रशियाचे युद्ध चालू होतं, त्यावेळेस भारतीय तिथे काही गुंतले होते आणि त्यांना अडवण्याकरता आपण ते एवढं महायुद्ध थांबवलं होतं. आता माझी मोदी साहेबांना विनंती आहे का आपण बांगलादेशमध्ये हस्तक्षेप करावा. जसं आमच्या इंदिरा गांधींनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली भारत पाकिस्तानचे पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेशची निर्मिती केली होती, तशी आता आपण बांगलादेशचे तुकडे करून हिंदू देशाला भारतामध्ये समावेश करून अखंड भारताचं स्वप्न पुरं करावं, एवढंच मी माझी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पक्ष शरदचंद्र पक्षाच्या वतीने मागणी करतो. थांबतो.
बांगलादेशमध्ये मागच्या दोन महिन्यांपासून अराजकता माजलेली आहे. तिथल्या पंतप्रधान या पळून जाऊन भारतामध्ये आलेले आहेत आणि त्यानंतर त्या ठिकाणी हिंदू धर्मावरती मोठे अन्याय अत्याचार सुरू झाले आहेत. त्या ठिकाणी इस्कॉन धर्माचे इस्कॉन मा मंदिरांच्या माध्यमातून काम करणारे चिन्मय स्वामी आपले जे महाराज आहेत त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे आणि अनेक मंदिरं पाडली जात जात आहेत. हिंदू धर्मियांचे जीवन सुरक्षित त्या ठिकाणी अजिबात नाही आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावरती केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज हा निषेध आंदोलन केलेला आहे. आमचं मागणी आमचं म्हणणं आहे की की स्वर्गीय इंदिरा गांधींनी जुन्या काळामध्ये ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता सरळ आपलं जे मिलिटरी आहे ती बांगलादेशमध्ये पाठवली होती आणि पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश हा देश निर्माण केला होता. आता जे आपल्या अखंड भारताचं स्वप्न आहे ते निर्माण करण्याची, ते पूर्णतः आणण्याची एक संधी निर्माण झाली आहे. मी आदरणीय मोदी साहेबांना विनंती करतो की आपल्या माध्यमातून मिलिटरी या सगळी बांगलादेशमध्ये पाठवून तो देश खऱ्या अर्थाने ताब्यात घेतला पाहिजे, तिथल्या हिंदू धर्मियांना संरक्षण दिलं पाहिजे आणि आपला अखंड भारत हा बनवला पाहिजे, अशी ही आमची मागणी आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आम्ही आज आंदोलन केलं आहे.
बांगलादेशमध्ये जे हिंदू हिंदू लोकांवर, हिंदू नागरिकांवर जे अन्याय अत्याचार होत आहेत त्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी तहसीलदार प्रांत कार्यालयात आपण त्या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीचे नेते मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. बांगलादेशमध्ये मंदिर असतील ते मंदिर तोडायचे काम त्या ठिकाणी नागरिकांनी केलं. गोशाळेवर, ज्याला आपण गोमाता म्हणतो, या महाराष्ट्रात राज्य दर्जा दिलेला आहे, त्या गोमातेवर सुद्धा हल्ला करण्याचं काम यांनी केलेलं आहे. पुजारी असतील, या पुजारींना सुद्धा मारहाण करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. महिलांवर अत्याचाराचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे आणि या ठिकाणी भारतात मोदी सरकार आपलं हिंदुत्ववादी सरकार म्हणून कार्यरत आहे आणि मोदी सरकार हे जगभर एक शांततेचं दूत म्हणून नेहमी त्या ठिकाणी पर्याय म्हणून उभे राहतात. म्हणून मोदी सरकार या शासनाला मी विनंती करतो, केंद्र शासनाला, की त्यांनी सुद्धा या ठिकाणी बांगलादेशला जाब विचारायचं काम या ठिकाणी आपण करावं अशी मी त्यांना विनंती करतो व या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
सांगू इच्छितो का जे बांगलादेशमध्ये जे हिंदू हिंदूवर व अल्पसंख्यावर तिथं अत्या अन्याय अत्याचार चालू आहे ते केंद्र सरकार मोदी सरकारने थांबवावे. कारण या देशामध्ये केंद्रामध्ये मोदी सरकार आहे मी आणि मोदी सरकारचा अशी धमक आहे की ते बाहेरचं युद्ध जर रशिया आणि न्यूयॉर्कचं युद्ध थांबवू शकतात ते बांगलादेश का त्यांना नवीन नाही. म्हणून बांगलादेशामध्ये जे हिंदूवर अन्याय अत्याचार चालू आहे ते थांबावे अशी माझी त्यांना केंद्र सरकारच्या विनंती करतो आणि या घटनेचा मी जाहीर निषेध करतो.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.